नंद्याळमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134 जयंती विविध उपक्रमांनी साजरी. नंद्याळमध्ये महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134 जयंती सकाळी 8 वाजता सर्व धम्मबांधव यांच्या वतीने शोभायात्रेचे काढण्यात आले. शोभायात्रेत सर्व महिला, पुरुष व लहान मुले हातामध्ये बाबासाहेबांच्या कार्याचे फलक घेऊन शिस्तीत व महापुरुषांच्या घोषणांनी गावातून शोभायात्रेत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. शोभायात्रेच्या वेळेला बाबासाहेबांच्या रथाला गावातील महिलांनी मोठ्या संख्येने औक्षण व अभिवादन केले. सकाळच्या शोभायात्रेनंतर महापुरुषांच्या प्रतिमेची पूजन नंद्याळच्या लोकनियुक्त सरपंच सौ मनीषा कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी त्रिशरण व पंचशील ही घेण्यात आले. यावेळी श्री हिरामणी कांबळे सर यांनी माणूस म्हणून आम्हाला हक्क आणि अधिकार देणारे बाबासाहेब हे थोर समाज सुधारक होते. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळेच भारताला जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून ओळखले जाते, असे मनोगत व्यक्त केले. त्यानंतर खुल्या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात विविध भागातून स्पर्धक आले होते. स्पर्धा संपल्यानंतर यशस्वी स्पर्धकांना रोख पारितोषिक व स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून DM Vanek sir, Madhukar Kamble sir तसेच संदीप शिंदे सर, राजू शिंदे, दीपक येजरे, शशिकांत कांबळे, संजय कांबळे, दत्तात्रय कांबळे यांचे सहकार्य लाभले. सायंकाळी सर्वांना स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. स्नेहभोजनानंतर माणूस प्रस्तुत हाक बाबांची या जागर प्रबोधनाचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यासाठी पंचशील तरुण मंडळाचे अध्यक्ष आनंदा कांबळे, उपाध्यक्ष भैरव कांबळे, बाळासो कांबळे, आनंदा कांबळे, सागर कांबळे, प्रशांत कांबळे, विठ्ठल कांबळे, पवन कांबळे, अक्षय कांबळे, प्रथमेश कांबळे, साहिल कांबळे, दशरथ कांबळे, रणजित कांबळे, अजय कांबळे व पंचशील तरुण मंडळाच्या सर्व सदस्यांचे सहकार्य लाभले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी प्रकाश कांबळे.